नमस्कार सर्वांना. आजचा टिफिन बॉक्स आहे ना तो रेग्युलरपेक्षा जरा वेगळा आहे. म्हणजे चपाती, भाजी, डाळ, भात वगैरे असं काही नाही आहे. चायनीज आहे, पावभाजी आहे, असं काय काय आहे. पण सर्वात आधी मी आता सध्या स्कूल स्टार्ट झाले तर माझं सकाळचंच रुटीन म्हणजे ज्या आधीचं होतं ना तसंच स्टार्ट झालेलं आहे. ब्रेकफास्ट आधी बनवायचा, कारण की जो ब्रेकफास्ट बनतो तोच टिफिनला असतोच वरच्या. तर मी आज बनवते म्हैसूर मसाला डोसा. त्याची भाजी वगैरे मी आधीच पटकन बनवून घेतली आणि फक्त मसाला डोसा ना रेडी करतानाच फक्त दाखवते, कारण की ह्याच्या आधीसुद्धा मी बॅटरपासूनचे सगळे म्हणजे आप्पे म्हणू नका, इडली, चटणी वगैरे, म्हैसूर मसाला डोसा वगैरे सगळं मी शेअर केलेलं आहे.
तर इथे टिफिन
मध्ये मी मसाला डोसा रेडी केलेला आहे आणि स्वरने सांगितलं की मला मम्मी कट करून दे, म्हणजे पीसेस करून दे. मग प पळीदानेच मी कट करून घेते, कारण की स्कूलमध्ये फ्रेंड्स फ्रेंड्समध्ये शेअरिंग असते, त्याच्यामुळे त्यांनाही पटापट एक एक पीस उचलायला बरं होईल ना म्हणून. सोबत मी लालवाली चटणी दिली, जी की या म्हैसूर मसाला डोसाबरोबर खूपच छान लागते. आणि ही आजला एकच चटणी बनवलेली आहे, तर ह्यांनासुद्धा नाश्ता देऊन टाकला मी लगेचच. आणि जरा ना डोसा गरम होता म्हणून जरा हवा घालवते थंड होण्यासाठी. तर आता मी माझ्यासाठी मी रेडी करते आणि हे शेवटचंच म्हणजे थोडकंच पीठ राहिलेलं आहे, म्हणजे परत ठेवायलासुद्धा नको. आणि मी आता मी म्हैसूर मसाला डोसामध्ये फक्त चीज टाकते एक्स्ट्राचं, छान लागतं, खूप मस्त लागतं.
ह्या आधीसुद्धा ना मी इडलीच्या बॅटरपासून
मसाला डोसा, उत्तप्पा, ऑनियन उत्तप्पा किंवा अप्पे आणि आंबोळी म्हणू नका, इडली वगैरे हे सर्व मी शेअर केलेलंच आहे. सोबत ना प्लेन मसाला डोसा आणि म्हैसूर मसाला डोसा ह्यासुद्धा रेसिपी मी शेअर केलेल्या आहेत. तर सिंपल अशी ती लाल चटणी आहे ना जी डीप करण्यासाठी बनवलेली आहे, तीच मी आधी तूप वगैरे लावून घेतलं. त्याच्यानंतर ती डोसाला मी ना चटणी स्प्रेड करून घेतली सर्वत्र. आणि मग जी बटाट्याची भाजी नॉर्मल नॉर्मल जी बटाट्याची भाजी बनवतो ना तशीच, फक्त त्याच्यामध्ये लसूण वगैरे मी टाकला नाही आहे, तर ती भाजी मी टाकून घेतली. आणि आता वरतून चीज किसणार. आणि मला ना त्या डोस्यामध्ये मी एके ठिकाणी खाल्लेलं होतं की ना कच्चा कांदा असा वरतून टाकतात, कोथिंबीर भरभरून टाकतात आणि चीज वगैरे टाकतात. त्यामुळे मी असंच बनवलं. स्वरला फक्त कांदा वगैरे दिला नाही, कारण की त्याला स्कूलमध्ये खायचं होतं ना, मग स्मेल वगैरे येईल म्हणून मग मी नाही दिला. तर आम्हाला तरी मला तरी असंच आवडतं, तर मी असं कांदा वगैरे टाकून मस्तपैकी क्रिस्पी बनवला आणि नाश्ता करून घेतला सकाळचा. आणि तो मेन आहे नाश्ता करणं, बाकीची कामं करण्यासाठी एनर्जीसुद्धा पाहिजेच. जसं की मी स्टार्टिंगलाच सांगितलं की आज पोळी भाजी म्हणजे चपाती भाजी, वरण भात वगैरे काही नाही आहे. आज बनणार आहे नूडल्स, जे की मी नेहमी म्हणजे महिन्यातून एकदा तरी बनवत असते. आणि हे ना पॅकेट मी डीमार्टमधून आणलेलं आहे चिंचचं. ह्याच्यामध्ये मैदा अजिबात नाही आहे, मग फक्त आणि फक्त गव्हाच्या पिठाचेच हे नूडल्स आहेत. आणि खरोखर म्हणजे डीमार्टला जर का हे पॅकेट असेल ना तर मी पुन्हा एकदा घेऊन येईल, कारण की हे खूप चांगले आहेत, अजिबात चिपचिपीत होत नाहीत. आणि एवढे सगळं मोठं जास्त आहे, पण मी एकच भाग बॉईल करून घेणार आहे, बाकीचं ठेवणार आहे, जास्त होईल नाही तर. तर हेल्दीसुद्धा आहे. गव्हाच्या पिठाचं म्हटल्यानंतर हे चांगलंच आहे. आणि छान नूडल्ससुद्धा टेस्टला छान झालेले, म्हणून मी परत आणेल ह्यातला. आणि आता मैद्याचे आणणारच नाही, कारण की ते शरीराला चांगले नाहीच आहेत. मी नेहमी विचार करायचीच, म्हणजे स्वरला तर आवडतात, आम्ही बाहेर नूडल्स वगैरे नाही खात, घरातच बनवते. पण ह्याच्या आधी ना मी ते मैद्याचे मिळतात तेच आणायची आणि तेच बनवायची. पण कसं आता हे हेल्दी आहे तर चांगलंच आहे ना. तर इथे ना मी पावभाजीसाठी सगळ्या भाज्या वगैरे कट करून घेतलेल्या. त्याच्यामध्ये ना बीट आहे, बटाटा, फ्लावर, वाटाणा, गाजर, बीन्स आहे, फरसबी हे सर्व घेतलेले आहे. आणि तेलामध्ये थोडं फ्राय करून घेणार. त्याच्यामध्ये काश्मीरी मिर्च टाकले एक चमचा आणि एकदम पाव चमचा मी हळद टाकलेली आहे, थोडं हिंग टाकलं आहे आणि वरतून चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. सर्व व्यवस्थितपणे फ्राय करून घेणार आणि किंचित अर्धा ग्लास फक्त पाणी टाकणार आहे आणि चार पाच शिट्ट्या करून घेणार ह्या सर्व भाज्यांच्या. ह्याच्यामुळे ना असं फ्राय करून घेते मी नेहमी पावभाजी ना अशाच प्रकारे बनवते, त्यामुळे कलर इतका छान येतो ना तुम्हाला काय सांगू. म्हणजे ह्याच्या आधीसुद्धा मी पावभाजी शेअर केलेली आहे, ती ह्याच प्रकारे केलेली आहे. तर झटपट होऊन पण जाते. तर कुकरच्या चार शिट्ट्या करून घेते मी आता. तर तोपर्यंत भाजी पावभाजीला जी फोडणी द्यायची ना ती देते. त्याच्यामुळे ना मी एक चमचा तूप घेतलेला आहे आणि त्याचबरोबर ना एक दोन पळी मी मिक्स असं तेल घेणार आहे. हे दोन्हीही मिक्स कर करून घेते तेल आणि तूप.
इथे मी दोन मीडियम
मीडियम साईजचे कांदे एकदम बारीक बारीक चॉपरमध्ये कट करून घेतलेले आहेत, कारण की ह्या पावभाजीमध्ये कांदा आहे तो एकदम नरम तेलामध्ये झाला पाहिजे आणि दिसेन असं झाला पाहिजे, म्हणून मी एकदम बारीक बारीक कट करून घेतलं चॉपरमधूनच. तर आता इथे ना कांदा नरम होईपर्यंत मी बाकीची कटिंग करून घेणार, म्हणजे की टोमॅटो आहे, शिमला मिरची आहे, हे सर्व ते सुद्धा मी चॉपरमध्येच कट करून घेणार आहे. हलकासा कांदा नरम झाला ना की त्याच्यामध्ये मी टाकणार आहे आलं लसूण ह्याची एक दीड चमचा, दीड चमचा अशी मी पेस्ट टाकून घेणार आहे. बघा इथे एक चमचा टाकला आहे, आणखीन अर्धा चमचा अशी मी पेस्ट घेतलेली आहे आणि पुन्हा मिक्स करून घेणार कांद्यामध्ये. आणि आता जे शिमला मिरची घेतलेली आहे आणि टोमॅटो दोन मीडियम साईजचे टॉ टोमॅटो घेतलेले आहेत आणि शिमला मिरची दीड घेतलेली आहे आणि दोघांनाही मी एकत्र चॉपरमध्ये बारीक बारीक करून घेतलं, कारण की वेगवेगळे करत बसली नाही. तर त्यांनासुद्धा मी व्यवस्थितपणे मिक्स करून घेणार, कारण की ह्यांना सर्व एकत्रच म्हणजे शिजून निघायचं आहे ना म्हणून. तर इथे ना मी सोयाबीन भिजत ठेवलेले आणि त्यांना त्यांच्यामधलं ना पाणी काढून घेते. आधी सोयाबीन आहे ते दोन तीन वेळा पाण्यातून धुवून घेतले आणि मग व्यवस्थितपणे एकदम घट्ट पिळून ना ते सोयाबीन पिळून घेतलेत, म्हणजे पाणी अजिबात राहिलं नाही पाहिजे असं घेतलेत. आणि आता त्याच्यामध्ये ना मी कट केलेले मशरूमसुद्धा मिक्स करणार आहे करणार आहे, कारण की सोयाबीन चिलीसुद्धा छान लागते, सोबतच मशरूम चिलीसुद्धा खूप छान लागते. तर इथेसुद्धा मी ना एक दीड चमचा आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे आणि थोडी थोडी ड्राय मसाले, याच्यामध्ये हळद आहे, लाल तिखट आहे.
मी ना ह्याच्यामध्ये
मध्ये पाव चमचा असं धना पावडरसुद्धा टाकलेली आहे आणि मिक्स करून घेतलं आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं ना मी मीठसुद्धा टाकणार आहे, कारण की जास्त मीठ टाकणार नाही आहे एकाच वेळी, कारण की ना त्याला मशरूम आहे ते पाणी सोडणार, म्हणून मग एकदम थोडंसं मीठ टाकलेलं आहे. पुन्हा मिक्स करून घेतलेलं आहे.
जास्त.
जास्तीचा वेळ असेल ना तर हे जे मॅरिनेशन केलेलं आहे ना ते एक दोन तासासाठी ठेवू शकतो, पण माझ्याकडे वेळ कमी होता म्हणून मी फक्त आणि फक्त अर्धा तासासाठी ठेवलेला आहे. इथे कुकरसुद्धा माझा म्हणजे शिट्ट्या झालेल्या आहेत तीन चार. भाजी काढून घेतली मी बाउलमध्ये आणि आता त्यांना स्मॅश करून घेणार मी. तीन ते चार शिट्टीमध्ये ना अगदी बीटसहित सगळ्या भाज्या मऊसूत शिजलेल्या आहेत, जास्त मला प्रेशर द्यावं पण लागत नाही आहे. आणि आता इथे संपूर्ण भाजी माझी स्मॅश करून झालेली आहे. कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची व्यवस्थितपणे नरम झालेली आहे. त्याच्यामध्ये ड्राय मसाले टाकलेले आहेत मी. एक चमचा काश्मीरी मिर्च, एक चमचा तिखट मसाला, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा पावभाजी मसाला टाकलेला आहे. हे सर्व मिक्स करून घेतलं आहे. पावभाजी मसाला आहे तो शेवटीला सुद्धा मी टाकणार आहे. आणि आता इथे थोडं ना मला ड्राय वाटतं आहे, म्हणजे सुके सुके वाटतं आहे, तर ह्याच्यामध्ये ना मी थोडा पावभाजीचं थोडंसं पाणी ॲड करणार आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहे. जेव्हा जेव्हा ही पावभाजी घरामध्ये बनते ना तेव्हा अख्ख्या घरभर ह्याचा सुगंध पसरलेला असतो, काय सांगू. आणि असं वाटतं की आत्ताच गरम गरम भाजी घ्यावी आणि खायला बसावी. खरंच खूप छान वाटतं, अगदी घमघमाट सुटलेला असतो. तर बाकीचीसुद्धा मी पावभाजी मिक्स करून घेतलेली आहे कढईमध्येच. आता संपूर्ण दोन तीन वेळा मी अशी व्यवस्थितपणे मिक्स करून घेणार. आणि ही किती सिंपल भाजी आहे भा बनवायला पावभाजीची, कारण की फक्त भाज्या बॉईल करून घ्यायच्या, कांदा टोमॅटो फक्त नरम झाला पाहिजे बस, मग आपली भाव पावभाजी कधीच फसणार नाही. तो कांदा असा अख्खा अख्खा दिसला ना तर मला ते अजिबात नाही आवडत. वरतून चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. भाज्यांमध्ये पण बॉईल करताना अगदी किंचित मीठ टाकलं होतं. वरतून आता एक चमचा मी पावभाजी मसाला टाकून घेतलेला आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेणार. नेहमी नेहमी ना मी बटरच्या जागी तुपाचाच वापर करते जास्तीत जास्त, बटर मी खूप कमी यूज करते. आणि आता वरतून तूप टाकलेलं आहे मी, वर भरपूर सारी कोथिंबीर टाकली आणि इथे पावभाजी माझी तयार झालेली आहे. आणि तुम्ही बघतायच पावभाजीला किती सुंदर असा कलर आलेला आहे आणि असाच कलर हवा आहे तेव्हा ती पावभाजी अशी खायला पण मन करतं. तर आता दुसऱ्या कामाकडे वळायचं आहे. तर इथे सोयाबीन आहेत ते आणि मशरूम मिक्स आहेत ना, त्यांच्यामध्ये मी एक चमचा घेतलेला आहे मैदा आणि दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे. थोडंसं वरतून चवी चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, कारण की आधीसुद्धा मी मॅरिनेशनसाठी थोडंसं मीठ टाकलंच होतं. आणि आता त्यांना सर्वांना मिक्स करून घेणार.
प्रत्येक सोयाबीनला ना व्यवस्थित अशी पिठाची कोटिंग बसलेली आहे आणि जेव्हा पीठ टाकणार ना तेव्हा लगेचच तळायला घ्यायचं, नाही तर ना पाणी सोडायला लागतं. तर कढईसुद्धा गरम झालेली आहे तेल, तर त्याच्यामध्ये मी चमच्यानेच प्रत्येक सोयाबीन आणि मशरूम दोघांनाही एकत्र मी फ्राय करून घेणार आहे. आधी कडकडीत तेल गरम करून घेतलेलं आहे, त्याच्यानंतर म्हणजे मीडियम गॅस ठेवलेला आहे, त्याच्यावरती आता मी तळून घेतले आणि एकदम क्रिस्पी झालेले, असे क्रिस्पी झालेले की तुम्हाला आवाजसुद्धा ऐकायला आला असता, पण माझ्याकडे आवाज म्यूट केलेला आहे, जास्त ऐकायला येणार नाही. खूप क्रिस्पी झालेले, असे झालेले की ना असंच आपण खाऊ शकतो ॲज अ स्टार्टर म्हणून. हे सोयाबीन आणि मशरूम आहे ते दोन बॅचमध्ये मी फ्राय करून घेतलेले आहेत. सेकंड बॅचसुद्धा माझी फ्राय झालेली आहे आणि बाकीचं तेल आहे ते मी साईडला काढलं आणि थोड्याशा तेलामध्ये आता सोयाबीन चिलीला मी फोडणी देते. त्याच्या त्याच्यासाठी मी तीन चार लसणीच्या पाकळ्या कट करून घेतलेल्या आहे, थोडीशी शिमला मिरची घेतलेली आहे, ह्याच्यामध्ये कांदासुद्धा टाकू शकतो पातळ पातळ करून. एक चमचा कॉर्नफ्लॉवरची स्लरी घेतलेली आहे, त्याच्या व्यतिरिक्त मी ह्याच्यामध्ये काही घेतलं नाही आहे. सोयाबीन फ्राय केलेले आहेत ते मिक्स केलेले आहेत. आपण टोमॅटो केचपसुद्धा टाकू शकतो, मी ह्याच्यामध्ये टाकलेलं नाही आहे, फक्त डार्क सोया सॉस टाकलेला आहे आणि शेजवान सॉससुद्धा टाकू शकतो, तो तर माझ्याकडे नव्हता, संपलेला होता. आणि इथे आता सोयाबीन चिली रेडी झालेली आहे.
सोयाबीनला
सोयाबीनला ना मी साईडला काढून घेतलं आणि त्याच कढईमध्ये मी नूडल्सला फोडणी देते. सा त्यासाठी मी बीन्स बारीक बारीक कट केलेले आहेत, गाजर कट केलेले आहे, ते आधी सर्वात टाकले आहे. सोबतच ना लसूणसुद्धा बारीक बारीक कट करून टाकलेले आहे. आणि आता इथे शिमला मिरचीच्या पातळ पातळ फोडी आहेत ना त्यासुद्धा मी टाकलेल्या आहेत, मशरूम टाकलेले आहेत. आणि इथे मेन माझं आहे ते कोबी मी म्हणजे आणायचीच विसरलेली, म्हणजे लक्षातच नाही राहिलं. जेव्हा सकाळी मी कटिंगसाठी घेतलं तेव्हा विचार केला की अरे बापरे कोबीच नाही आहे चायनीजमध्ये, म्हटलं राहू देत, विदाऊट कोबी आज आज नूडल्स बनवून टाकायचं. आणि कांद्याची पातसुद्धा नव्हती, तर इथे ना कांद्याची पात आणि कोबी वगैरे ह्याच्याने सुद्धा खूप छान नूडल्स बनतात. तर इथे काळी मिरी पावडर टाकलेली मी अर्धा चमचा आणि इथे चिंग्सचा तो नूडल्सवाला मसाला आहे ना, हाक्का नूडल्सवाला, तो टाकलेला आहे. आणि आता नूडल्स मिक्स करून घेणार. एकदम सोप्या पद्धतीमध्ये हे नूडल्स होतात आणि एवढे भारी लागतात ना, तुम्ही नक्की ट्राय करा, कारण की झटपट होणारे हे नूडल्स आहे, अजिबात वेळ लागत नाही आणि एकदम टेस्टी बनतात.
ह्या नूडल्समध्ये सुद्धा टोमॅटो केचप
आणि शेजवान चटणी वगैरे टाकू शकतो, पण हे नूडल्स आहेतच आधीपासून हेल्दी गव्हाच्या पिठाचे, त्यामुळे मी त्यांना पूर्णपणे हेल्दी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
फक्त ह्याच्यामध्ये टाकला आहे तो
अर्धा चमचा सोया सॉस म्हणजे डार्क सोया सॉस टाकलेला आहे आणि थोडासा मसाला चिंग्सचा बस. आणि हे छानपैकी नूडल्स झालेले आहेत. तर इथे माझा टिफिनसुद्धा रेडी झालेला आहे. पावाच्या जागी आम्ही ब्राऊन ब्रेडच यूज करतो, त्यामुळे त्यांनासुद्धा थोडीफार मी पावभाजी लावलेली आणि तुपामध्ये शेकून घेतलेले ते हे पाव. आणि इथे आहे नूडल्स जे की खूपच एकदम छान झालेले. मला म्हणजे आयडिया नव्हती की एवढे छान होतील गव्हाच्या पिठाचे असूनसुद्धा.
तर नक्की ट्राय करा. हे हे हेल्दी आहेत म्हणून तुम्हाला मी सारखे सारखे सांगते. इथे पावभाजी झालेली आहे आणि काय माहीत नाही तो कॅमेरा कुठे गेला, वळला गेला, त्याच्यामुळे काहीच शूटमध्ये आलं नाही आणि आलं ते असं आलं. तर आजचं इथे टिफिन वगैरे संपूर्ण पॅक झालेलं आहे. बाकीची सगळी क्लिनिंगची वगैरे कामं करून रेग्युलरप्रमाणे मी निघाले माझ्या ऑफिसला.
आज काय.
आमच्या इथे पावसाची हजेरी नव्हती, त्यामुळे मध्येच थोडासा ब्रेक घेतला, म्हणजे मध्येच थांबलो आणि इस्त्रीचे कपडेसुद्धा द्यायचे होते ते दिले आणि मग पुन्हा माझ्या रेग्युलर रूटला निघाले. आणि धावत धावत पळत पळत सगळे पळत आहेत कारण की ट्रेन आलेली होती. तर माझा व्लॉग आहे आजचा तो इथेच एंड होतो आहे. I hope तुम्हाला आजचा जे पण रेसिपीज आहेत नूडल्सची, पावभाजी तुम्हाला आवडली असेल. आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशा शॉर्ट किंवा लाँग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय अँड टेक केअर.